जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मुढाळे येथे युजवेंद्रदादा पवार केसरी असे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मुढाळे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंदकेसरी बकासूर व बावधनकरांच्या लक्ष्याने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व सेमी पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या मुढाळे मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची गाडी ही सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 1मधून लागली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या सेमीमध्ये काटाकीर अशी लढत पाहायला मिळाली. मात्र शेवटच्या क्षणाला बकासूरने व बावधनकरांच्या लक्षाने सुंदररित्या निकाल घेतला व गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज पब्लिकच्या साईडने देखील बकासूर व बावधनकरांच्या लक्षाने खूप सुंदररित्या पळून सेमी पास केला आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? बकासूर व लक्षा आजच्या मुढाळे मैदानामध्ये प्रथम क्रमांक करतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.